तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुमच्यासाठी भावांनो खास लग्नपत्रिका डिझाईन केले एकदम नाथखुलाशी पिक्सल लॅबमध्ये full to editable P L P भावांनो. फोटोशॉपसारखी डिझाईन एकदम खतरनाक आपण पिक्सल लॅबमध्ये डिझाईन केले, तुम्ही बघू शकता. ओके, तर सिम्पली त्या काय करून घ्या, पहिला आधी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये पासवर्ड असणार आहे, पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या फाईल. ओके, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करून घ्या. पहिला आधी व्हिडिओ पूर्ण पहा. ओके, चला तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला भावांनो, आजच्या ट्युटोरियलला. ओके, तर इथे बघू शकता तुम्हाला भावांनो साईज दाखवून देतो. पहिली साईज काय असणार आहे आपली, इथे बघू शकता विड्थ असणार आहे पाच हजार पिक्सल आणि हाईट असणार आहे तीन हजार पिक्सल. ओके, पाच पॉईंट तीनचा हा जो रेशो आहे त्या रेशोमध्ये आपण तुम्हाला भावांनो एक वेडिंगची डिझाईन मराठीमध्ये तुम्हाला दिलेली आहे भावांनो, एकदम नाथखुला. Okay, full to H D क्वालिटीमध्ये आहे भावांनो. ओके, काय करायचं, इथे लेअरवरती जायचं. लेअरवरती गेल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला एक बॅकग्राऊंड बनवून दिलेलं आहे. ओके, हा जर भावना तुम्हाला बॅकग्राऊंडवरती जर व्हिडिओ पाहिजे असेल, बॅकग्राऊंड भाऊ तू कसे बनवतोस, ओके, त्याच्यावरती पण व्हिडिओ घेऊन येईल, नक्की कमेंट करा भावना. ओके, पण कम्युनिटी पोस्टला कमेंट करा, ह्या व्हिडिओला कमेंट नका करू भावना. ओके, काय करायचं, एकदम जबरदस्त तुम्हाला भावना बॅकग्राऊंड बनवून दिलेलं आहे, ते बघत असाल. ओके, तर एकदम बॅकग्राऊंडला आहे तसं ठेवायचा. त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती यायचं. वरती आल्याच्यानंतर भावना हे जे मोराचे पीस आहेत भावनो, त्यांना एक जबरदस्त असा लुक देण्यासाठी भावना, जेणेकरून आपण जो याच्यावरती जो इमेज लावणार आहेत, ओके, जे वधूवरांचे भावना जे इमेज आहेत पी एन जी, ते भावना यांच्या बॅकग्राऊंडला काम करणार आहेत हे मोराची पीस. ओके, आहे तसे ठेवायचे जेणेकरून आपली एकदम क्रिएटिव्हिटी दिसण्यासाठी. ओके, त्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही भावांनो त्यांचा जो इमेज आहे तो इथे आपण घेतलेला आहे एकदम नाथखुला. ओके, तुम्ही घेऊ शकता. ओके, तुमचा जो असेल तो रिप्लेस करायचा भावांनो, एकदम एच डी क्वालिटीमध्ये क्रॉप करून घेऊन या. ओके, मग त्यानंतर काय करायचं, आता पुढची लेअर बघू शकता तुम्ही. पुढच्या लेअरवरती यायचं आहे. पुढच्या लेअरवरती आल्याच्यानंतर इथे बघू शकता आकाश. ओके, हे आपण नाव लिहिलं आहे, दिसत असेल तुम्हाला आकाश, जे की वध वधूवरांचं जे नाव आहे. ओके, त्यानंतर काय करायचं आहे सेवन्टी फाय. त्यानंतर आकाश भावन, जे आकाशला जे एक नाव आहे भावन, ओके, आकाश हे नाव आहे भावन, ते श्रीदेव फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये आपण केलेलं आहे. ओके, इथे बघत असाल भावन दोन लेअर आहेत आकाशच्या. ओके, ही एक आहे, एक ही एक ही लेअर, एक ही लेअर आहे. ओके, तर ही लेअरला भावनं टेक्स्चर मारलेलं आहे, तसं ठेवायचं आहे. ओके, सिम्पल इथे तुम्ही युनिकोड चेंज करून घेऊन या श्रीदेव फॉन्ट कन्व्हर्टरवरती जाऊन, त्याच्यानंतर याच्यावरती जायचं आणि फॉन्ट कन्वर्ट करायचं. ओके, त्यानंतर हे जे बॅकग्राऊंडला आहे त्यालाही फॉन्ट कन्वर्ट करायचा आणि त्याला भावांनो येलो कलरचा मी एक कलर मारून दिला आहे, जेणेकरून तो आपले भावांनो बॅकग्राऊंडला थ्री डी लुक देणार आहे. ओके, बघू शकता बॅक येतो, बघू शकता एकदम तुम्हाला दिसत असेल. ओके, नाथखुला दिसलं की नाही भावांनो नक्की सांगा. ओके, बघू शकता एकदम खतरनाक क्रिएटिव्हिटी वाटते भावांनो आपल्या डिझाईनमध्ये, नक्कीच बघू शकता. त्यासाठी आपण हे असे नवीन नवीन जरा ट्युटोरियल घेऊन येत असतो. तुम्ही भावांनो व्हिडिओ पूर्ण बघत नाही, व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला भावांनो काहीच समजणार नाही. इथे बघू शकता प्रियंका व ओके, आकाश आणि प्रियंका भावांनो हे त्यांची जी नावं असणार आहेत त्यांची आपण श्रीदेव फॉन्टमध्ये घेऊन आलेला आहे व्हिडिओ. ओके, नाही तर भावांनो तुम्ही म्हणता याचं युनिकोड चेंज नाही होत, काय नाही होत. पहिला आधी व्हिडिओ पूर्ण बघत जा, त्याशिवाय कसं समजेल भावांनो. ओके, त्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्ही आता पुढे आता शुभविवाह दिला आहे भावांनो. ओके, शुभविवाहाच्या नंतर इथे बघू शकता एकदम नातखुला भावांनो शुभविवाहालाही आपण एक कलर टेक्स्चर मारून दिलं आहे. ओके, टेक्स्चर बघू शकता तुम्ही, हे शुभविवाहाची पी एन जी आहे. ओके, त्या शुभविवाहाच्या पी एन जीला क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्याच्यानंतर इथे बघू शकता, क्लिक केल्यावर काय करायचं, इथे एवरती जायचं आणि टेक्स्चरमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता मी टेक्स्चर प्रोव्हाइड केलेलं आहे, इथे बघू शकता. ओके, हे इनेबल आहे ते इनेबल नाही करायचं. ओके, ऑफच करून ठेवायचं, जेणेकरून जो टेक्स्चर लुक आहे तो तुम्हाला तसाच दिसून जाईल. ओके, त्यानंतर आहे तसंच ठेवून द्यायचा. नंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता ओके थर्टी फाय. पुढे आल्याच्यानंतर इथे काय करायचं, सिम्पलरित्या आता पुढचे पुढचे लेअर आहे ते दाखवतो तुम्हाला म्हणून. ओके, हे त्यांचं भावांची नावं आता दिसत असेल तुम्हाला, झूम करून दाखवतो मी. ओके, कैलासाचे संजय श्रीरंग पोळ, राहणार आनंदपूर, तालुका कराड, जिल्हा सातारा यांचे चिरंजीव. ओके, कैलासाचे राजेश हरिभाऊ चिंचवडे, राहणार सलवाडी, तालुका कराड. ओके, हे त्यांची भावांची नावं असणार आहेत, ती नावं तशी ठेवून द्यायची. ओके, नावं तशी ठेवल्याच्या नंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता एक भावना सस्नेह निमंत्रण. ओके, वरती भावना गणपती बाप्पांचं आपण एक पेजेस लावलेले आहे. ओके, एकदम खतरनाक. त्यानंतर सस्नेह निमंत्रण बघू शकता तुम्ही. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर बघू शकता तुम्ही भावना आपण खाली जरा क्रिएटिव्हिटी वाटण्यासाठी हे भावना जे शुभवेच्या बाजूला भावना दोन पेजेस अपलोड केलेले आहेत. ओके, पुढे यायचं. पुढे यायच्यानंतर भावना जे वेळ असणार आहे टायमिंग शुभविवाहाचा भावना यांचा सोमवार दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी जो काय वेळ असेल तो भावना इथे आपण सेट केलेला आहे. साधे सिंपल मराठी फॉन्ट आहे. ओके, नंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता विवाह स्थळ. ओके, जे विवाह स्थळ असणार आहे भावना, ओके ते लिहायचं भावना. इथे बघू शकता अरण्य मंगल कार्यालय उंब्रज. ओके, जे काय असेल ते भावना इथे आपण सर्व पी एल पीमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघत चला, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही भावना. त्यानंतर इथे निमंत्रक बघू शकता. आता निमंत्रक लिहायचं आहे सिम्पल एकदम बघू शकता समस्त पोळ परिवार आणि आप्तेष्ट. ओके, नक्कीच भावना ही आता पूर्ण आणि भावना तुम्ही वॉटरमार्क लवकर लावू शकता. Full to editable P L P भावना तुम्हाला प्रोव्हाइड केले. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करून घ्या, सहजरित्या डाउनलोड होईल. गुगल ड्राईव्हची लिंक भावना मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. नक्कीच व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला असेल नक्कीच तुम्हाला पासवर्ड मिळाला असेल अशी मी आशा करतो. आणि भावनो याच्या पुढील जो व्हिडिओ येणार आहे भावनो तो नक्की व्हिडिओ बघत चला भावनो, जेणेकरून भावनो तुम्ही text video P L P फाईलवरती मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. ओके, धन्यवाद. Ninety three.